नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, श्रावण महिना चालू झालेला आहे आणि श्रावण महिना म्हणलं की प्रत्येक घरात गोड असा नैवेद्य पदार्थ बनवतात. तर आज आपण गोड असा नैवेद्यासाठी सांजोरी बनवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, टेस्ट तर अप्रतिम लागते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. रव्याच्या गोड सांजोरे बनवण्यासाठी इथं मी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. तर इथं मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे. तर रवा आपल्याला बारीक बघून घ्यायचा आहे, मोठा रवा घ्यायचा नाही. तर इथं तुम्ही कुठल्या पण कपाने किंवा एका वाटीचं असं प्रमाण घेऊ शकता. त्याच प्रमाणाने आपल्याला सांजोरे आहे ते बनवायचे असतात. तर इथं तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता, पण मैद्याने छान अशा होत्यात, कलर पण छान असा येतो. त्यासाठी इथं मी एक भांडं घेतलेलं आहे आणि भांड्यामध्ये आपल्याला जो रवा आणि जो मैदा घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. तर इथं मी चाळून स्वच्छ असा करून घेतलेला आहे. आता एकत्र घालून घ्यायचं आहे आणि ह्याच्यातच आपल्याला चवीनुसार मीठ आहे ते पण घालायचं आहे. तर इथं आपण गोड सांजोरे बनवणार आहे, त्याच्यामुळे मिठाचे प्रमाण थोडेसे कमी घातले तरी चालेल. आता इथं आपल्याला छान असे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाणी घालायच्या आधी आपल्याला छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून एकदम नंतर पीठ मळताना व्यवस्थित आपल्याला मळलं जाईल. तर जर का तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जर मोठा रवा असतो ना तर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून मग केलं तरी चालतंय. आता इथं छान असं हे हाताने मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला तूप घालायचं आहे. तर इथं मी 4 चमचे एवढं तूप घालणार आहे. तर आपल्याला गरम किंवा कडकडीत असं गरम करायचं नाही, थोडंसं नॉर्मली तुमचं जर तूप आहे ते घट्ट असेल ना तर फक्त वितळवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता मी जो आपण पोहे खायचा चमचा असतो ना तर त्या चमच्याने इथं मी 4 चमचे एवढे इथे ते तूप घालत आहे. आता इथं तूप घालून झाल्यावर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स झाल्यावर आपल्याला पाणी लागेल तेवढं मळून घ्यायचं आहे. तर इथं आपण जसं चपातीला भिजवतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट असं मळायचं आहे. आणि तूप घातल्यानंतर छान असं एकसारखं असं त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. संपूर्ण आपल्याला तूप आहे त्याला चोळून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथं मी आधी थोडं पाणी घालून घेते. तर एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं करून पाणी आपल्याला घालून हे छान असा घट्टसर असा गोळा बनवायचा आहे. इथं आपण रव्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळं काय होतं की जसा रवा फुलेल ना तसं ते घट्ट होत जातं, त्याच्यामुळे पाणी पण आपल्याला कमीच घालायचं आहे. तर आता छान असं इथं मी मळून घेते. इथं मला पीठ भिजवायला बरोबर 1 ग्लास एवढं पाणी लागलेलं आहे. आता इथं आपलं पीठ आहे ते छान असं भिजून झालेलं आहे. आता इथं आपण रव्याचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे जवळजवळ आपल्याला 1 तासासाठी ते पीठ आहे ना तर ते भिजत ठेवायचं असतं. तर इथं आता अशा प्रकारे इथं मी झाकून ठेवून देते. तर 1 तासानंतर आपल्याला हे सांजोरे आहे ते बनवायचे आहे, तोपर्यंत स्टफिंग बनवून घेऊया.
आतलं स्टफिंग बनवण्यासाठी इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी 2 टेबलस्पून एवढं साजूक तूप आहे ते घातलेलं आहे. आता ह्याच्यातच आपल्याला अर्धा कप एवढा रवा घालायचा आहे. तर इथं पण मी बारीकच रवा घेतलेला आहे. तर लक्षात ठेवायचं आपल्याला संपूर्ण रेसिपीमध्ये आपल्याला बारीकच रव्याचा वापर करायचा आहे. आता इथं रवा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. जसं आपण शिरेला भाजतो ना तशा प्रकारे रवा आपल्याला चांगला मस्त असा हलकासा बदामी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर कंटिन्यू असं हलवून घ्यायचं आहे आणि तुपाचे प्रमाण पण आपल्याला जास्त घालायचे नाही, 2च चमचे फक्त आपल्याला तूप घालायचं आहे. तर चला संपूर्ण मी जरा रवा आहे तो छान असा खरपूस मस्त कमी गॅसवर भाजून घेते. इथं रवा आहे तो छान असा भाजलेला आहे, मस्त त्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपण दूध घालणार आहोत. तर त्यासाठी इथं मी 1 कप एवढं दूध घेतलेलं आहे. तर जेवढा आपण रवा घेतलेला होता तेवढंच आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर इथं मी अर्धा कप एवढं म्हणजे रवा घेतला होता. तर इथं मी त्या कपाने घेतलं होतं. तर आता इथं तोच कप मी अर्धा कप घेतलेला आहे, म्हणजे हा जो कप घेतला आहे ते मी फुल भरून घेतलेला आहे. तर इथं आपल्याला एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून हे दूध आहे त्याच्यामध्ये घालायचं आहे. तर बघू शकता आता मी थोडं घातलं आणि जो रवा असतो ना तर तो लगेचच पाणी घाला, तुम्ही दूध घाला, लगेच असं ऑब्झर्व करून घेतो आणि लगेच असा ओला असा होतो किंवा नंतर कोरडा बनतो. तर त्याच्यामुळे एकदम न घालता आपल्याला थोडं करून घालायचं आहे. आता मी संपूर्ण दूध आहे ते घातलेलं आहे. आता हे जे आपल्याला दूध आहे ते पूर्ण आता सुकेपर्यंत रवा आहे तो असंच परतून घ्यायचा आहे. म्हणजे आता आता काय ओलं आहे आणि नंतर ज्यावेळेस कोरडं होईल ना त्याच वेळेस समजायचं की आपला जो रवा आहे तो छान असा फुललेला आहे. दूध घातल्यामुळे रवा आपला छान असा फुलतो, भाजलेला तर आहे त्याच्यामुळे छान फुलतो. तर चला संपूर्ण ज्या गाठ्या आहेत ना मी अशा प्रकारे फोडून घेते. संपूर्ण रवा आहे तो मोकळा मोकळा झालेला आहे. तर तुम्ही तो व्हिडिओमध्ये बघतच आहात. अशा प्रकारे संपूर्ण मी रवा तसा मोकळा मोकळा करून घेतलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला खवा घालायचा आहे. तर इथं मी 1 कप एवढा असा खवा घेतलेला आहे. तर अर्धा कप इथं मी रवा घेतलेला होता आणि फुल 1 कप भरून मी इथं खवा घेतलेला आहे. तर खवा पण आपल्याला एकदम घालायचा नाही, थोडं थोडं करून घालायचा आहे, कारण खवा आहे तो एकदम असा चिवट असतो, ओला असतो, त्याच्यामुळे एकदम घातला तर जास्त वेळ लागेल आपल्याला त्याच्यामध्ये असं मिक्स करण्यासाठी, त्याच्यामुळे थोडं थोडं करून घालायचं आहे. आणि जसं जसं तो खवा गरम होईल ना तसं तसं वितळायला सुरुवात होते, त्याच्यामुळे थोडं थोडं करून घाला. इथं मी संपूर्ण खवा घालून घेतलेला आहे आणि आता हे मिश्रण बघू शकता अशा प्रकारे ओलं ओलं झालेलं आहे. जेव्हा आपण खवा घातला ना त्याच लगेचच असा कोरडा असतो आणि नंतर आपण एकदम असा संपूर्ण त्यात मिक्स करणार खवा आहे तो वितळतो आणि अशा प्रकारे आता ओलं ओलं सारण तयार झालेलं आहे. तर बघू शकता मस्त असं त्याचं स्ट्रक्चर झालेलं आहे, छान असं झालेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण खवा घालतो ना त्याच वेळेस आपल्याला 8 ते 10 मिनिटासाठी परत छान असं त्यात भाजून घ्यायचं आहे. मस्त असा खरपूस खमंग वासेपर्यंत आपल्याला त्याच्यात खवा मिक्स करून घ्यायचा आहे. तर चला आपलं आता हे स्टफिंग पण आहे तयार झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण पिठी साखर घालणार आहोत. तर त्यासाठी इथं मी 1 कप एवढं साखर घेतलेली आहे, आपली जाडी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला डायरेक्टली पिठी साखर घालायची असेल ना तुम्ही घेऊ शकता, पण मी तर सांगेन की कपानेच आपल्याला साखर घ्यायची, जेणेकरून छान असं प्रमाण समजतं.
आता हे जे मिश्रण आहे ते अशा प्रकारे आता मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि इथं आपल्याला हलकंसं कोमट करून घ्यायचं आहे. तर जास्त पण गार करू नका, हलकंसं कोमटच पाहिजे. आता ह्याच्यामध्येच मी चवीसाठी जायफळ घालणार आहे आणि वेलची पूड पण थोडी घालणार आहे. तुम्हाला फक्त जायफळ घालायचं तुम्ही फक्त जायफळ घालू शकता किंवा फक्त वेलची घालायची असेल ना तर फक्त वेलचीसुद्धा घालू शकता. तर इथं मी दोन्ही थोडं थोडं करून घालणार आहे, जेणेकरून छान अशी टेस्ट लागेल. तर अशा प्रकारे मी आता जायफळ घेतलेलं आहे आणि आपल्याला खिसणीने खिसून अशा प्रकारे त्यातमध्ये खिसून घालायचं आहे. आता ह्याच्यातच आपल्याला जी वेलची पूड आहे ती पण घालायची आहे. तर इथं मी अर्धा चमचा एवढी वेलची पूड घेतलेली आहे. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला जी पिठी साखर बनवली होती ती पण घालून घ्यायची आहे. तर इथं मी आता घरीच बनवलेली आहे पिठी साखर आणि आपल्याला पिठी साखर पण एकदम अशी बारीक करायची आहे, अशी मोठी ठेवू नका, एकदम अशी त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. आता इथं मी 1 कप एवढी साखर घेतली होती, तर 1 कप मैदा घेतला होता, त्याच्यासाठी आपल्याला संपूर्ण इथं ही पिठी साखर आहे ते घालून घ्यायची आहे. पिठी साखर संपूर्ण घालून झालेली आहे. आता आपल्याला हातासाहाय्याने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला जे मिश्रण आहे ते कोमट असताना साखर घालायची आहे, जेणेकरून छान असं त्याचं टेक्स्चर आहे ते तयार होईल. तर संपूर्ण असं आपल्याला साखर आहे ते या मिश्रणाला चोळून घ्यायची आहे. तिथे बघू शकता संपूर्ण मी जी पिठी साखर आहे ते मिश्रणामध्ये मिक्स केलेले आहे आणि जरा थोडंसं असं पातळ असं झालेलं आहे. आता इथं आपलं जे वरचं पीठ आहे ते पण आपल्याला छान असं भिजलेलं आहे. तर बघू शकता 1 तास झालेला आहे. तर बघू शकता एकदम असं घट्ट झालेलं आहे, रवा चांगला फुललेला आहे. आता इथं आपल्याला असं नको, हे जरा थोडंसं पातळ करायचं आहे. तर इथं मी थोडंसं पाणी घालून आता हे जे पीठ आहे ते छान असं मऊसूत बनवून घेते. जर का तुमचं पीठ व्यवस्थित असेल ना तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण एकदा छान असं मळून घ्यायचं आहे. आता इथं मी थोडंसं पाणी घालून छान असा आता ह्याचा मऊसूत असा गोळा बनवून घेते. आता इथं बघू शकता हे मिश्रण आहे ते छान असं तयार झालेलं आहे. आता बघू अशा प्रकारे लांबत आहे, मस्त असं मऊसूत झालेलं आहे. अशा प्रकारेच आपल्याला हे पीठ आहे ना तयार करून घ्यायचं असतं. आता ह्याचे आपण छोटे छोटे असे गोळे करून घेऊया. तर सांजोऱ्या म्हणले की जरा थोड्याशा जाड असतात, थोड्याशा बारीक असतात. तर जशा आपण पुरणपोळी असतो त्यापेक्षा थोड्याशा जाड असतात, त्याच्यामुळे जरा थोड्याशा जाडच ठेवायच्या आहे. तर आता मी एवढं असं पीठ घेतलेलं आहे, जेवढं आपण पुरीला घेतो तेवढं घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. इथं तुम्ही जसं पुरण भरतात ना तसं केलं तरी चालेल, पण इथं मी अशा प्रकारे आता इथं लाटून घेत आहे. हलकीशी थोडीशी लाटायची आहे, जास्त पण अशी पूर्ण लाटून घ्यायची नाही. तर बघू शकता एवढी अशी मी लाटून घेतलेली आहे. आणि इथं आपल्याला थोडंसं असं तांदळाच्या पिठाचा वापर करायचा आहे लाटताना, म्हणजे व्यवस्थित असं सरलं जातं. आता इथं मी थोडीशी असं लाटून घेतलेलं आहे आणि ह्याच्यात आपल्याला जे मिश्रण आहे ना तर ते घालून घ्यायचं आहे. तर जेवढं आपण वरचं पीठ घेतलं होतं ना तर त्याच्या निम्मं आपल्याला इथं असं हे जे आतलं स्टफिंग आहे ते बनवून त्याच्यात टाकायचं आहे. आता इथं असं अशा प्रकारे पसरून बसत आहे, जरा थोडंसं पातळ झाल्यामुळे अशा प्रकारे पसरून बसत आहे. तर छान असं पसरून घ्यायचं आहे आणि इथं आपल्याला चारही बाजूने ह्या ज्या कड्या आहेत ना अशा त्याच्यावर ठेवायच्या आहेत. तर व्यवस्थित अशा बंद करायच्या आहेत.
तर आता हे सगळं पूर्ण आता मी बंद करून घेते. तर बघू शकता अशा प्रकारे इथं मी मोदकासारखं असं बंद करून घेतलेलं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं छान असं चिटकवून घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला हे जे सांजोरे आहे ते लाटून घ्यायचे आहे. हलकासा पिठाचा वापर करायचा आहे, जास्त पण पिठाचा वापर करू नका. आता अशा प्रकारे इथं लाटून घ्यायचं आहे, अलगद हाताने लाटून घ्यायचं आहे. जरा थोडीशी काळजीच घ्यायची आहे लाटताना, जरा दाबून लाटायचा नाही, जरा वरच्यावर लाटायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं बंद झालं नाही, त्याच्यामुळे थोडंसं असं ते खुलं राहिल्यामुळे थोडंसं असं बाहेर येतं, पण लक्षात ठेवायचं आपल्याला छान असं बंद करून घ्यायचं आहे. तर चला संपूर्ण मी अशा प्रकारच्या सांजोऱ्या आहेत ना तर त्या करून घेते. इथं माझी एक सांजोरी लाटून झालेली आहे. तर संपूर्ण मी अशा प्रकारच्या आता सगळ्या सांजोऱ्या आहेत ना ते लाटून घेते. इथं माझ्या संपूर्ण सांजोऱ्या आहेत ना त्या लाटून झालेल्या आहेत. तर बघू शकता हलक्याशा अशा जाड आहेत, जशा आपण पुरणपोळी करतो ना त्यापेक्षा थोड्याशा हलक्याशा जाड ठेवायच्या आहेत. आता इथं सगळ्या तयार करून झाले, आपण इथं भाजून घेऊया. तर त्यासाठी इथं मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर तव्या आपल्याला तूप घालायचं आहे. जर का तुम्हाला तुपात नसेल भाजायचं तर तुम्ही तेलाचासुद्धा वापर करून या सांजोऱ्या आहेत ना तर भाजून घेऊ शकता. पण इथं तूप लावल्यानेच खूप छान अशा लागतात, टेस्टला पण अप्रतिम लागतात. त्याच्यामुळे शक्य असेल तर तुपामध्ये ज्या सांजोऱ्या आहेत ना छान अशा भाजून घ्या. आता इथं मी जे तूप आहे ते संपूर्ण असं तव्याला पूर्ण लावून घेते, जेणेकरून काय होईल आपण जे सांजोरे आहेत ना ज्यावेळेस भाजायला टाकतो त्यावेळेस चिटकू नये म्हणून अशा प्रकारे इथं मी संपूर्ण तव्याला लावून घेते. आणि तवा गरम झाला की आपल्याला हे सांजोरे इथे घालून घ्यायचे आहे. आणि गॅस आपल्याला थोडासा लो ते मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे, जास्त पण फुल ठेवू नका, नाही तर लगेचच करपू शकेल. तर आता एका बाजूने छान असे शेकले की दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटी करून मस्त असे हे सांजोरे आहेत ना खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर जास्त पण करपवायच्या नाहीत, हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत. इथे जरा थोड्याशा सांजोरे जाड असल्यामुळे भाजायला जरा वेळ लागतो, त्याच्यामुळे घाई गडबड न करता आपल्याला लो ते कमी फ्लेमवर आपल्याला जे सांजोरे आहेत ना तर त्या भाजून घ्यायच्या असतात. तर चला आता हे संपूर्ण सांजोरे आहेत ना मी भाजून घेते. इथं पहिली सांजोरी आहे ती भाजून झालेली आहे. तर बघू शकता मस्त त्याचा कलर आलेला आहे. तर सगळ्या सांजोऱ्या भाजून घेऊया. इथं अशा प्रकारे सगळ्या सांजोऱ्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. तर बघू शकता मस्त असं भाजून झालेलं आहेत, छान असा त्याला कलर आलेला आहे, एकसारख्या संपूर्ण भाजलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारच्या ह्या श्रावण महिन्यामध्ये नक्कीच अशा प्रकारचा प्रसाद करून बघा. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.